जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही 26 जानेवारीच्या आत DBT करायला सुरू.
लाडकी बहीण योजनेसाठी महत्त्वाची आनंदाची बातमी. आता आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की महिलांना सातवा हप्ता कधी मिळणार आहे. एकदम आनंदाची बातमी म्हणजे हे 26 जानेवारीच्या पहिले महिलांना हप्ता कधी मिळणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आदिती तटकरे यांनी आपल्याला सांगितली आहे. तर ती माहिती आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहूया आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन माहिती तुमच्यापर्यंत येईल. तर 4000 महिला स्वतःहून योजनेत माघार घेतलेली आहे आणि जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे हे आदिती तटकरे यांनी हे सांगितले आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आदिती तटकरे काय म्हणतात तर ते पहा.
नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे, त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही 26 जानेवारीच्या आत DBT करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या 3-4 दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना.
या योजनेपासून काही महिला अपात्र झालेल्या आहे आणि काही महिलांचं सक्षम महिला बहिणींनी योजनेतून माघार पण घेतलेली आहे आणि काही योजनेतून अपात्रसुद्धा झालेले आहे. तर आदिती तटकरे याविषयी काय म्हणाले आहे याविषयीसुद्धा आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्या अपात्र महिला आहे यांचे पैसे वापस घेतले जाईल का याविषयी संपूर्ण माहिती आता आदिती तटकरे काय सांगत आहे याविषयी आपण संपूर्ण माहिती आता पाहूया.
लाभ मिळत आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चारचाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे. काही आम्हाला गेल्या महिन्यात सुद्धा प्राप्त झाले. क्रॉस व्हेरिफिकेशनची प्रोसिजर आहे, परिवहन विभागासोबत चालू आहे. जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये 4-5 महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण 4-4.5 हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये येणार आहेत ते.
तर अशा प्रकारे आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की हप्ता कधी मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना अपात्र केले जाणार आहे आणि कोणत्या महिलांनी माघार घेतलेली आहे याविषयी संपूर्ण माहिती आता या व्हिडिओमध्ये बघितली आहे. तर व्हिडिओ ज्यांना आवडला आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.